एक बाळाला आणि एक एकाला. हनुमानजीला मुलगा म्हणून आलिंगन दिला. सीता पाच पतिव्रतामधली नंबर 1 ची पतिव्रता आहे. दुसऱ्या परपुरुषाला आलिंगन द्यावा का? पण मुलाला द्यावा का नाही? मुलगा म्हणून दिलं, हनुमानजीचं कल्याण झालं. एवढा विश्वासी हनुमानजी आहे, मग तो कसा जन्माला ते विचारा पाहिजे का नाही? नाही विचारा पाहिजे. आवडीच्या माणसाची खुशाली विचारा. रामाने विचारली, काय म्हणताय?
हनुमंताचे बाळ किरण किरण ग्रासू गेला रवी बिंब पूर्ण.
वा.
ते कथा परम पावन.
पावन
एका जनार्दन
विनवीत जन्मताची जेणे सूर्यासी धरिले, इंद्रादिका दिले थोरमार. किती बलवान असेल हो हे? किती बलवान आहे. याच्या इतका श्रीमंत कोण आहे मला सांगा बरं. जाऊ द्या, बलवान किती बी असो, हे सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे. बुद्धिमत्ता, बलामध्ये वरिष्ठ, श्रीमंतीमध्ये श्रेष्ठ. तुमच्या नावावर किती गावामध्ये घर आहे चव्हाण महाराज? तुमच्या गावात, तुमच्याच गावात चारदरीच्या कंदा प्लाट आहे का तुमचा? खेटेगावांमध्ये, धारूरमध्ये? चाळक महाराज, तुमच्या नावावर किती प्लॉट आहे? किती गावात आहे? एकाच गावात आहे. ह्या माझ्या बाबाचा भारतात कुठल्याही गावामध्ये एक प्लॉट नाही असं मला दाखवा. कुठल्याही गावात पट्ट्याचा प्लॉट आहे तुम्हाला? किती बाय किती असेल ते असेल. या पट्ट्याचा पुढं भजन, पुढं कीर्तन, सभा मंडप, एवढा मोठा प्लॉट आहे. तरी ह्यानं याच्याकडे काय होतं का घ्यायला? अरे याला खिसा बी नव्हता, कपडा बी नव्हता, काहीच घेत नव्हतं, तरी सुद्धा आपोआप ह्याचं नाव प्लॉट होत आहे. किती वैराग्य असेल, केवढं वैराग्य असेल. रामाकडून काय घेतलं नाही, सीतेकडून. अरे रामानं आमच्या सुग्रीवाला किष्किंधा दिली, आमच्या बिभीषणाला लंका दिली. लंकेच्या बाहेर बिभीषणाचा प्लॉट आहे का? सुग्रीवाचा किष्किंधेच्या बाहेर प्लॉट आहे का? आणि या काहीच नाही घेणाराचा परमार्थामध्ये त्याला किंमत आहे. जे मागत का ते बारीक होतं, आणि जे मागत नाही का ते मोठं होतं. ते मागत नव्हतं, कुठं बी पळा. आणि त्याच्यामुळं याचं बळ किती होतं? वहीमध्ये आलंय, जन्मलं जन्माला जन्माला भूक लागलं, जन्माला जन्माला भूक लागली. तुम्हाला सांगतो आता जन्माल्यावर लेकरं कसे असावं. आता इतकं मोठं मला इथंच विचारू नका, मी नुसतं सांगतो. ज्याची काय अडचण असेल तर पुन्हा मला 10-5 हजार रुपये द्या, मी सोडून देईन.
जे जन्मता जन्मता लेकरू बोलत ते खित्री असतं. ज्या लेकराला जन्मला जन्माला दात असते, आता ते सांगायचं नाही, ते जरा कुठं खोल असते, ते आपल्याला विचारावं लागेल दक्षिणा घेऊन. कृष्णाला जन्मल्या जन्मल्यावरचे दोन दात होते. तुलसीदासाला जन्मल्या जन्मल्या दोन दात होते. अजून कोणाकोणाला होते? आता ज्याच्या राशीला आले महागाल्या मावशाचं काय नसते लक्ष, तुझं तू बडबड कर, काय कर, कोणाला दात असूत नाही तर कोणाला शिपूट असू, आम्हाला काही घेणं नाही. आणि मग तसे जे असते त्याचं भविष्य वेगळं असते. गर्गाचार्यांनी कृष्णाचं सांगितलं, आमच्या तुलसीदासजीचं बी त्या महात्म्यानी सांगितलं काय असतंय म्हणून. ते काय झालं त्यांची त्यांना माहिती. तसं हनुमानजी जन्माला जन्माला बोललं, आई भूक. आई म्हणली बाळा मी देवपूजेला चालले. आणि जी माऊली देवपूजा करते तिच्याच पोटी असं जन्मत बरं का. अंजनीच्या तपासाठी का पापासाठी? एक म्हणलं पापासाठी मागलं तपासाठी नाही, तपासाठी. माईनं पुण्य केलं की मुलं पूर्तत्ववान जन्मतात, ते माईचं पुण्य असतंय. अंजनी म्हणली मी देवपूजा करते ते बाळा, ते मला लय भूक लागली आई. ती म्हणली काय कर, इथं फळ येतं, ह्याच्यातलं एखादं लाल दिसलं का ते खा. सकाळचा प्रहार होता, जन्मलं कवा? सूर्य उदय समयाशी जन्मलं. जन्मल्यावर आई पूजाला गेली आणि याला जन्मल्या जन्मल्या तिकडून एक लाल फळ दिसलं. कुठून? पूर्व दिशेला. ह्याची उडी मारली, डायरेक्ट जाऊन सूर्याला धरलं. तिथून पुढची काय कथा झाली पुढच्या शनिवारी तुम्हाला ऐकायची आहे. पण एवढा बलवान बाबा की त्याच्या बळाला सीमा नाही. बरं, याचं बळ गुप्त झालं होतं, त्याचं बळ गुप्त झालं होतं. ते गुप्त झालेलं बळ कशाची जेव्हा बाहेर निघाला, मावले हो, त्याचं बळ प्रगट होण्यासाठी त्यानं एक मंत्र जपला. कोणता? मी पुढे म्हणतो, तुम्ही मागे म्हणायचा. आणि तुम्ही जर तो मंत्र म्हणला की तुमचं सुद्धा बळ, तुमचं सुद्धा कर्म, तुमचं सुद्धा प्रारब्ध बदलू शकतंय. हरी कृपे त्याचा नाश झाला. मग काय म्हणलं ते? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
आवाज. ओम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
ओम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. टाळी टाळी. ओम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय.